नमस्कार मित्रांनो, मी हॉटेल भाग्यश्री सर्वे सर्वा. आपण काल रात्री आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये जे पावसामुळे नुकसान झालेले ते शाळेचे हे जे त्याचे त्यासाठी खास आपण दप्तर वह्या पुस्तके घेऊन गेलतो. मग आपल्याला वाटता वाटता साडेदहा झालत्या. तिथून निघाल्यानंतर आपण भूम मार्गे परांडा मार्गे आपण बार्शी मार्गे आलतो. पण कुर्डवाडीचे काय पोरं दोन गाड्या घेऊन मागा लागले होते आपल्या. मग भीतीच्या पोटा आणते आपण निघून आलो पुढं. पण इथं चिकरडमध्ये आल्यानंतर चढ लागल्यानंतर त्यांनी गाडी आडव्या घालून थांबून आमची गाडी की तू का वाटायला गेलता, तुझा काय संबंध म्हणून आम्हाला रात्री टंडत होते. आम्ही वाटतो म्हणजे आम्ही कष्टातनं काय ना काय गरिबासाठी करायला जातो. तू वाटायला का दानशूरायचा आहे का, तू मुंबईला जातो इकडं जातो इकडं जातो म्हणून दादागिरी करत होते, पेलेले होते. मग तिथलेच काय चार पाच अजून टपरीवाले आजूबाजूवाले ते बी परजाला पळत आमच्या अंगावर आलते. ही दारू पेलेली व्यक्ती होती. आम्ही नवरा बायको दोघंच होतो गाडी. आम्ही त्यांना समजून सांगत होतो की तुम्ही दारू पेलेला आमच्या पिछा कर नका, तुम्हाला फोटो पाहिजे असले तर ज्ञान जावा. मग तू का वाटतो म्हणून आम्हाला स्टँडत होते ती. आता आपण जी गरिबाची से, सेवा करतो ह्यात बी अगर तुम्ही कर नका म्हणून वरून आम्हाला दमदाटी करून अगर असं करत असले तर आमच्यासारख्या उद्योजकानं परत कोणाची मदत करावी का नाही करावी तुम्हीच सांगा. आणि ही कुर्डवाडीमधले देवकती गाव आहे, देवकती वस्ती, तिथला ही व्यक्ती आहे रातचा आलेला. आम्ही बार्शीपासनं पुढे आल्यानंतर चिकरड गाव आहे, तिथं जेव्हा डिआट लागते ना आपलं गतिरोधक, तिथंच गाडी यांनी अडवून तिथंच आम्हाला डेअरिंग केली की तुझा संबंध काय तिकडे जायचा आणि तुझा काय संबंध वाटायचा, तू काय लय मोठा शहंशाह गेलास का, तू काय लय ही झालास का म्हणून आम्हाला स्टंडत होते रात्री. त्याला म्हणलं आमची मर्जी आहे, आम्ही गोरगरिबाला वाटू काय करू, आमचं म्हणणं आहे तू मुंबईला जातो इकडं जातो ह्याचीच मदत करतो, तुझा काय संबंध म्हणून आम्हाला टंडत होते रात्री. दारू पेलेले होते एक त्याचा त्याचा फोटो आपण वरी देणारच आहोत. आणि ह्याला जितक्यात लवकर लवकर बघून असले जर तोंड चेसलं पाहिजे. आज एखादा उद्योजक अगर काय कमाईमधनं थोडं गोरगरिबाला वाटत असन, मदत करत असताना असली लोक अगर बदनामी करत असत्या आणि वाट नको म्हणत असत्या. म्हणजे ह्यांचं म्हणणं आहे की जे गरीब व्यक्ती आहे, जे जे नुकसान झाले त्याचं तुम्ही भरपाई भर नकाच, तुम्ही ह्यांना काहीच देऊ नका, तसेच मोरदे ह्यांचं असं म्हणणं आहे. तर कळकळीची विनंती आहे की ह्याचं तोंड लवकरच ठेसा आणि ही जिथं दिसल ह्या ह्या हिडवला असे कमेंट करून ह्याला असं सांगा, त्यानं हिडव आपला टाकलेला आहे रात्री, आपण त्यात त्यानं पूर्ण हिडव टाकलेला आहे, त्यानं शॉर्ट हिडव आपला टाकलाय. मी त्यात म्हणत होतो त्याला तू दारू पेलेला आहे, सकाळी मला येऊन भेट हॉटेलवर मी तुला बोलतो म्हणतो की वाटायचं कसं असते का वाटतं हे सगळं बोलत म्हणत होतो.
असल्याला आणि आपण जी फोटो दिलेला आहे कुर्डवाडीमधले व्यक्ती या संगत पोर होती दहा पंधरा जण, ही बहुतेक तुळजापूरला चालले होते, पण माझ्या गाडीचा लोभो बघून पिछा करून अडवून गाड्या घालून आम्हाला एकशे वीसच्या स्पीडनं गाडी ताणतो म्हणून आम्हालाच खोटंही करून आम्हाला दमदाटी देत होते. कारण की आम्ही रात्री अकरा साडे अकरा वाजले होते आम्हाला वाटप करून येताना. धन्यवाद. असल्याचं लवकरच तोंड चेचलं पाहिजे तेवढी कळकळीची विनंती आहे पब्लिकला की आपण आज मदत करतो म्हणजे आपल्या.